नमस्कार, मी सौ हर्षदा हृदयनाथ भोईर, माजी नगरसेविका, कल्याण डोंबिवली महानगर पालिका आणि प्रभाग क्रमांक 57. आज जयहिंद कॉलनीमध्ये आम्ही सर्व नागरिकांकरिता महाआरोग्य शिबिर आयोजित केलं आहे आणि त्याचं उद्घाटन आपले आमदार श्री रविंद्र चव्हाण साहेब, प्रदेशाध्यक्ष भाजपा, तर यांच्या हस्ते झाले. तर बऱ्याचशा नागरिकांनी याचा आज खूप लाभ घेतलेला आहे आणि अजूनही बऱ्याचशे नागरिक लाईनीत उभे आहेत, तेही अजून लाभ घेतील. महाशिबिराचं आयोजन करण्याच्या पाठी कल्याणचे जे हॉस्पिटल्स आहेत, प्रणिशा हेल्थ केअर, त्याच्यानंतर आयुष हॉस्पिटल आहे, लाईफ ब्लिस आहे, GM युरोकेअर, सेफ क्लिनिक आणि सुखकर्ता हॉस्पिटल, पानसरे पॅथॉलॉजी आणि ईशा नेत्रालय या सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे त्या हॉस्पिटल्स आणि टीमचे आभारी आहोत. आतापर्यंत 200 ह्यांनी लाभ घेतलेला आहे. आज आम्ही स्पेशल एक इथे ठेवलेलं आहे की एक सर्वायकल वॅक्सिन म्हणून आहे, जे कॅन्सरसाठी आहे, ते 9 ते 14 वयाच्या वयोगटातील मुलींकरता ठेवलेलं आहे आणि त्याचाही फार मुलींनी इथे त्याचा संधी घेतलेली आहे आणि बीपी आणि शुगर ह्याची टेस्ट झालेली, इतर सगळ्या टेस्ट आम्ही घेतलेल्या आहेत. हिमोग्लोबिन, ब्लड शुगर आम्ही इथे टेस्ट केलेले आज. कॅल्शियम, ज्या कोणाचं काही डेफिशियन्सी आहे त्यांना आम्ही सर्व रेशन कार्ड आणि डोळ्यांची तपासणी केली आहे ईशा नेत्रालय मार्फत आणि RM medical सगळे इथे क्षेत्रातले सगळे दिग्गज डॉक्टर्स इकडे हजेरी लावलेली आहेत त्यांनी. त्यामुळे सगळ्या कल्याण टीमचे मनापासून आभार, धन्यवाद. वंदे मातरम.